वंचितचे नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी मला लोकसभा निवडणुकीत पाठिंबा द्यायला हवा होता. माझे पक्षातील आणि मुंबईतील काम पहा. हे काम पाहून तरी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी मला पाठिंबा द्यायला हवा होता, परंतु दुर्दैवानं तसंच झालं नाही, असं विधान खासदार वर्षा गायकवाड यांनी पत्रकारांशी संवाद साधताना केले आहे.
नाही, मी तर असं बघते की लोकशाहीसाठी आणि देशाच्या संविधानासाठी लोकांनी मतदान केलं. यावेळेचं मतदान हे राष्ट्रासाठी झालं, राष्ट्राच्या एकात्मतेसाठी झालं, सामाजिक सलोख्यासाठी झालं, असं मी बघते. जे मी उभी होते ते माझी पण अपेक्षा होती की सन्माननीय बाळासाहेबांनी आम्हाला, कारण प्रकाश आंबेडकर हे आमचे समाजाचे नेते आहेत, बाबासाहेबांचे नातू आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला असं अपेक्षा होती की त्यांनी मलाही सहभाग घ्यावा, सपोर्ट करावा. अपेक्षा करणं माझं काही चुकीचं असण्याचं काम नाही, कारण ते जसे बाबासाहेबांचे नातू आहेत तसे आम्ही विचाराचे बाबासाहेबांचे पाईक आहोत. बाबासाहेबांचे विचार घेऊन आम्ही काम करतो. बाबासाहेबांच्या अनुयायामुळे मी काम करते 20 वर्ष. माझा पूर्ण विधानसभेतलं काम बघा किंवा पक्षामध्ये काम बघा किंवा माझं मतदारसंघामधलं काम बघा किंवा मुंबईमधलं माझं काम बघा. त्यामुळे मला अपेक्षा होती त्यांनी मलाही सहकार्य करायला पाहिजे होतं, पण दुर्दैवाने तसं झालं नाही. मला एवढंच विनंती करायची की आपली लढाई कोणाशी आहे? आपली लढाई मनुवाद्यांशी आहे, आपली लढाई जी गोळवणकर हेगडेवारांच्या विचाराशी आहे. त्यामुळे आपण रेशीमबाग विरुद्ध जेव्हा दीक्षाभूमी आपण अशी लढाई म्हणतो त्यावेळी मला अपेक्षा आहे की बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकर साहेब हे मला त्यांच्याबद्दल नितांत आदर आहे, ते आमचे नेते आहेत, समाजाचे नेते आहेत, पण त्यांनी पण एक गोष्ट समजली पाहिजे, समाजाच्या हितासाठी, राष्ट्राच्या हितासाठी आणि देशाच्या संविधानासाठी आपण एक होऊन लढलं पाहिजे.